नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची चर्चा महाराष्ट्रात अनेकदा होते, पण कदाचित नेमकी माहिती सगळ्यांना नसते. तो विषय आहे नारायण नागबळी विधी. हा विधी नक्की काय आहे, लोक तो का करतात, त्यात काय प्रक्रिया असते आणि या सगळ्यामागे काय विचार आहेत, हे समजून घेण्याचा आपण आज प्रयत्न करूया. आपल्यासमोर जी माहिती आहे तिच्या आधारे आपण यात जरा खोलवर जाऊ.
अगदी. हा विषय श्रद्धेशी खूप जोडलेला आहे आणि महत्वाचा मानला जातो. आणि सुरुवातच म्हणजे या नावातूनच होते. नारायण नागबळी हे एका विधीचं नाव नाहीये खरं तर.
अच्छा.
हो, हे नारायणबळी आणि नागबळी या दोन वेगळ्या पण एकत्र केल्या जाणाऱ्या विधींचं जोडनाव आहे. आणि हे करण्यासाठी एक विशिष्ट ठिकाण खूप प्रसिद्ध आहे, त्र्यंबकेश्वर, नाशिकजवळ.
बरोबर, त्र्यंबकेश्वर. चला तर मग यात जरा आणखी खोलवर शिरूया. सुरुवात करूया याच्या मूळ संकल्पनेपासूनच. नारायणबळी आणि नागबळी हे दोन वेगळे विधी एकत्र का? यांचा नेमका उद्देश काय असतो?
यांचा एकत्र येण्यामागचा जो धागा आहे तो म्हणजे दोष निवारण. काही विशिष्ट प्रकारचे त्रास किंवा अडथळे येतात ना घरात, ते दूर करण्यासाठी हे विधी केले जातात. यात प्रामुख्याने तीन प्रकारचे दोष महत्वाचे मानले जातात. पहिला म्हणजे पितृदोष.
पितृदोष, हो, हा शब्द आपण खूप ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय असतो परंपरेनुसार?
पितृदोष म्हणजे साधारणपणे असं मानलं जातं की आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना काही कारणाने शांती मिळाली नसेल समजा, किंवा त्यांच्याप्रती आपली काही कर्तव्य अपूर्ण राहिली असतील, तर त्याचा एक नकारात्मक परिणाम पुढच्या पिढ्यांवर म्हणजे कुटुंबावर होऊ शकतो.
हो. म्हणजे कसा परिणाम, काय होतं?
उदाहरणार्थ समजा वंशवृद्धीमध्ये अडथळे येणं, संतती न होणं किंवा घरात सतत कलह, आजारपण असणं, आर्थिक प्रगती थांबल्यासारखी वाटणं, या सगळ्याला पितृदोष कारणीभूत असू शकतो असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे हा पूर्णपणे पूर्वजांशी संबंधित असा दोष आहे. आणि दुसरा कोणता दोष तुम्ही म्हणालात?
दुसरा आहे अपमृत्युदोष.
अपमृत्यू.
हो, अपमृत्यू म्हणजे अकाली किंवा अनैसर्गिक मृत्यू, अपघात वगैरे.
म्हणजे अगदी.
अपघात, आत्महत्या, खून किंवा इतर कोणतंही नैसर्गिक कारण ज्याने मृत्यू येतो. परंपरेनुसार असं मानलं जातं की अशा प्रकारे मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या आत्म्यांना सहज शांती मिळत नाही किंवा सद्गती मिळत नाही. ते अतृप्त राहतात आणि त्यांच्या अतृप्त इच्छांमुळे ते आपल्या कुटुंबातील सदस्यांना कळत नकळत त्रास देऊ शकतात.
बापरे.
हो, या त्रासालाच अपमृत्यू दोष म्हणतात.
आणि तिसरा दोष कोणता?
तिसरा आहे सर्पहत्येचा दोष.
म्हणजे साप मारल्याचा?
हो, कळत नकळत जाणून बुजून किंवा अगदी अनावधानाने जरी आपल्या हातून साप किंवा नाग मारला गेला असेल तर त्याचा दोष लागतो अशी एक श्रद्धा आहे आणि या दोषाचे परिणामही कुटुंबाला भोगावे लागतात असं मानलं जातं.
म्हणजे हे तीन मुख्य दोष झाले, पितृदोष, अपमृत्युदोष आणि सर्पहत्येचा दोष.
बरोबर.
या तिन्ही प्रमुख दोषांच्या निवारणासाठी नारायण बळी आणि नागबळी हे विधी एकत्र केले जातात आणि त्यासाठी, जसं आपण मगाशी म्हटलं, त्र्यंबकेश्वर हे अत्यंत महत्त्वाचं आणि पवित्र स्थान मानलं गेलंय.
म्हणजे या मुख्य कारणांसाठी लोक इतका मोठा आणि वेळखाऊ विधी करायला तयार होतात. याशिवाय अजून काही उद्देश असतात का हे करण्यामागे?
हो, नक्कीच असतात. ही तर झाली अगदी मुख्य कारणं. पण यांच्या व्यतिरिक्तही अनेक लोक इतर काही कौटुंबिक समस्यांसाठी हा विधी श्रद्धेने करतात.
उदाहरणार्थ?
जसं की अनेक प्रयत्न करूनही संतती होत नसेल तर संतती प्राप्तीसाठी करतात, किंवा घरात कोणाला गंभीर किंवा खूप जुना आजार असेल तर त्याच्या निवारणासाठी सुद्धा करतात. आर्थिक अडचणी, म्हणजे सतत पैशाची चणचण भासत असेल, व्यवसायात नुकसान होत असेल तर त्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा हा विधी केला जातो.
हे ऐकून खरंच असं वाटतं की लोकांच्या मनात या विधीबद्दल खूप मोठी श्रद्धा आणि खूप अपेक्षा आहेत.
निश्चितच. इथे श्रद्धेचा भाग खूप मोठा आहे हे नक्की. आणि या सगळ्या कारणांमधून काय दिसतं आपल्याला, तर आपल्या पूर्वजांशी असलेलं एक अदृश्य नातं आणि आपल्या कर्मांचे आपले जीवनावर होणारे परिणाम यावरचा लोकांचा एक दृढ विश्वास. म्हणजे अडचणी येतात, संकटे येतात, पण त्यामागे काहीतरी कारण असणार आणि ते कारण दूर करण्यासाठी आपल्या परंपरेत काहीतरी उपाय असणारच, या भावनेतून हे विधी केले जातात. हा केवळ एक धार्मिक विधी नाहीये, तर एका अर्थाने आपल्या जीवनातल्या समस्यांचं मूळ शोधून त्यावर तोडगा काढण्याचा एक पारंपरिक आणि श्रद्धेवर आधारलेला मार्ग आहे असं म्हणता येईल.
बरं, आता प्रत्यक्ष विधी कसा होतो याबद्दल थोडं जाणून घेऊया. तुम्ही म्हणालात की ह्या दोन भाग आहेत, नारायणबळी आणि नागबळी. तर पहिला भाग नारायणबळी, यात नक्की काय केलं जातं?
नारायण बळी जो आहे तो मुख्यत्वे अपमृत्यू पावलेल्या आत्म्यांच्या शांतीसाठी असतो. यात काय करतात तर दर्भ किंवा कुश नावाचं एक पवित्र गवत असतं.
हो, माहितीये, पूजेत वापरतात.
अगदी, ते धार्मिक कार्यांमध्ये शुद्ध मानलं जातं. तर या दर्भाचा वापर करून एक मानवी आकाराचा पुतळा तयार करतात.
अच्छा, म्हणजे एक प्रतिकात्मक शरीर बनवतात.
अगदी बरोबर, एकदम बरोबर. हा पुतळा म्हणजे त्या अतृप्त आत्म्याचं प्रतीक मानलं जातं, ज्याच्या शांतीसाठी आपण हा विधी करत आहोत. मग त्या पुतळ्यावर जणू काही खऱ्या व्यक्तीचे अंत्यसंस्कार करावेत ना, तसेच सगळे विधी केले जातात.
म्हणजे पिंडदान वगैरे.
हो, पिंडदान म्हणजे आत्म्याला अन्न पोहोचवण्यासाठीचा विधी, तर्पण म्हणजे आत्म्याच्या तृप्तीसाठी पाणी देणं, श्राद्ध म्हणजे पूर्वजांच्या स्मरणार्थ केलेला विधी. या सगळ्या क्रिया त्या पुतळ्यावर केल्या जातात.
आणि या प्रतिकात्मक अंत्यसंस्कारामुळे काय होतं असं मानलं जातं?
अशी श्रद्धा आहे की या विधींमुळे त्या अकाली मृत झालेल्या, अतृप्त राहिलेल्या आत्म्याला शांती मिळते, त्याला पुढील गती मिळते आणि त्याचा आपल्या कुटुंबाला जो काही त्रास होत असतो तो थांबतो. इथे प्रतीकवादाचा म्हणजे सिम्बॉलिझमचा वापर खूप महत्त्वाचा आहे.
प्रत्यक्ष शरीर नसलं तरी त्या आत्म्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पुतळ्यावर संस्कार केल्याने ते त्या आत्म्यापर्यंत पोचतं, अशी भावना आहे यामागे. आणि दर्भाचा वापर शुद्धतेचं आणि पवित्रतेचं प्रतीक म्हणून असतोच.
हे झालं नारायणबळीबद्दल. आता दुसरा भाग, नागबळी. यात काय प्रक्रिया असते?
नागबळीची प्रक्रिया थोडीशी नारायणबळीसारखीच आहे, पण त्याचा उद्देश वेगळा आहे. तो म्हणजे सर्पहत्येचा दोष घालवणं. यातही कुश किंवा दर्भाचा वापर करून नागाच्या आकाराचा एक प्रतिकात्मक पुतळा तयार करतात.
अच्छा, जसं तिथे माणसाचा पुतळा, तसं इथे नागाचा पुतळा.
हो, अगदी. मग त्या नागाच्या पुतळ्याला नागदेवता मानून त्याची रीतसर पूजा केली जाते, मंत्रोच्चार केले जातात आणि त्याचाही विधिवत प्रतिकात्मक अंत्यसंस्कार केला जातो.
म्हणजे इथे सुद्धा प्रतिकात्मक अंत्यसंस्कार.
हो. या विधीमुळे काय होतं तर नकळत झालेल्या सर्पहत्येच्या पापाचं क्षालन होतं, म्हणजे ते पाप धुतलं जातं. त्यातून लागलेला दोष नाहीसा होतो आणि कुटुंबावर आलेलं संकट दूर होतं, अशी श्रद्धा आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. दोन्ही विधींमध्ये एक प्रतिकात्मक रूप तयार करायचं आणि मग त्याचे विधिवत अंत्यसंस्कार किंवा शांती प्रक्रिया करायची.
बरोबर. हे काय दर्शवतं की प्रत्यक्ष काहीतरी करण्याची गरज नाहीये प्रत्येक वेळी, तर प्रतिकात्मक कृतीतूनही दोष निवारण होऊ शकतं, यावर लोकांचा विश्वास आहे.
हे खरंच वेगळे आहे. आता या विधीच्या स्थानाबद्दल बोलूया. आपण सुरुवातीलाच उल्लेख केला की हे विधी मुख्यत्वे त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे केले जातात. याच ठिकाणाला इतकं महत्त्व का दिलं जातं? काही खास कारण आहे का?
हो, त्र्यंबकेश्वरचं महत्त्व खूप जास्त आहे आणि त्यामागे काही ठोस कारणं पण आहेत. पहिलं म्हणजे तिथे कुशावर्त तीर्थ नावाचं एक पवित्र कुंड आहे. असं मानलं जातं की या कुंडात स्नान केल्याने अनेक पापांचा नाश होतो आणि हे ठिकाण पितृकार्यांसाठी, म्हणजे पूर्वजांशी संबंधित कार्यांसाठी अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं.
अच्छा, आणि दुसरं कारण काय?
दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्र्यंबकेश्वर हे भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे.
हो, बरोबर.
शिव हे कसे संहारक आणि कल्याणकारी देवता मानले जातात. त्यामुळे पितृदोष शांतीसाठी, आत्म्यांना मुक्ती देण्यासाठी शिवाचं स्थान महत्त्वाचं मानलं जातं. शिवाय गोदावरी नदीचा उगम पण त्र्यंबकेश्वर जवळच होतो.
हो की नाही?
त्यामुळे या स्थानाचं धार्मिक आणि नैसर्गिक महत्त्व खूप मोठं आहे. म्हणूनच नारायण नागबळीसारख्या गंभीर आणि महत्त्वपूर्ण विधींसाठी लोक देशभरातून येतात आणि प्रामुख्याने त्र्यंबकेश्वरलाच येतात.
यालाच स्थान महात्म्य म्हणतात, नाही का?
अगदी अगदी बरोबर, स्थान महात्म्य.
म्हणजे जागेचं महत्त्व खूप आहे या विधीमध्ये. आता हा विधी किती दिवसांचा असतो? म्हणजे किती वेळ लागतो यासाठी?
हा काही एका दिवसात होणारा विधी नाहीये. जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार या संपूर्ण विधीसाठी साधारणपणे 3 दिवसांचा कालावधी लागतो.
3 दिवस.
हो, ही एक बरीच विस्तृत आणि क्रमशः चालणारी प्रक्रिया आहे.
म्हणजे हा खरोखरच एक मोठा आणि गंभीर विधी म्हणायला हवा. यासाठी बरीच तयारी लागत असणार आणि वेळही द्यावा लागत असणार.
नक्कीच. आणि अजून एक महत्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
की हा विधी कोणीही उठून स्वतःहून करू शकत नाही. तो केवळ अनुभवी आणि वेदपाठी ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखालीच केला जातो.
अच्छा, तज्ज्ञच लागतात यासाठी?
हो, कारण यात अनेक क्लिष्ट विधी असतात, विशिष्ट मंत्रोच्चार असतात, नियम असतात, त्यांचा क्रम असतो. ते केवळ जाणकार आणि अनुभवी ब्राह्मणच योग्य पद्धतीने करू शकतात. कोणतीही चूक होऊ नये यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन आवश्यक मानलं जातं. ही एक सखोल आणि नियमबद्ध प्रक्रिया आहे.
हे सगळं ऐकल्यावर मनात प्रश्न येतो की एवढा मोठा 3 दिवसांचा विशिष्ट ठिकाणी जाऊन तज्ज्ञांकडून करून घ्यावा लागणारा विधी लोक का करतात? म्हणजे श्रद्धेनुसार याचे नेमके फायदे काय सांगितले जातात? काय मिळतं हे करून?
हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, नाही का? कारण शेवटी कोणत्याही कृतीमागे फळाची अपेक्षा असतेच. तर श्रद्धेनुसार हा विधी केल्याने अनेक सकारात्मक परिणाम मिळतात असं मानलं जातं. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं म्हणजे पितरांना शांती मिळते. ज्यांच्यामुळे पितृदोष लागला आहे असं मानलं जातं, त्या पूर्वजांच्या आत्म्यांना सद्गती मिळते.
हां, तर मुख्य उद्देशांपैकी एक झालाच. अजून काय फायदे सांगितले जातात?
दुसरं म्हणजे अकाली मृत आत्म्यांचा कुटुंबाला होणारा त्रास कमी होतो. जे अपमृत्यू दोषामुळे त्रास होत असतात ते शांत होतात. तिसरा फायदा म्हणजे संतती सुख प्राप्त होते. ज्या जोडप्यांना संतती होण्यात अडथळे येत असतील त्यांना या विधीमुळे संतती प्राप्ती होते अशी एक मोठी श्रद्धा आहे. चौथा फायदा म्हणजे सर्पहत्येचा दोष नाहीसा होतो.
म्हणजे जे मुख्य उद्देश आपण सुरुवातीला बघितले होते त्यांची पूर्तता होते असं मानलं जातं यातून.
अगदी. आणि या थेट फायद्यांसोबतच काही अप्रत्यक्ष फायदेही सांगितले जातात.
ते कसे?
जसं की घरातील अडचणी कमी होतात, सततचा आजारपण असेल घरात तर ते दूर होतं, आर्थिक संकट असतील तर ती कमी होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून कुटुंबात शांतता, समाधान आणि एकंदरीत समृद्धी येते असं मानलं जातं.
हे फायदे पाहिले की लक्षात येतं की हा विधी केवळ भूतकाळातील दोष मिटवण्यासाठी नाहीये, तर तो वर्तमान आणि भविष्यातील सुखासाठी, शांतीसाठी आणि समृद्धीसाठी केला जातो.
बरोबर. हे फायदे म्हणजे निव्वळ इच्छापूर्ती नाहीत, तर ते एका प्रकारच्या वैश्विक संतुलनाकडे निर्देश करतात, जिथे भूतकाळातील कर्मांचा वर्तमानावर आणि भविष्यावर थेट परिणाम होतो असं मानलं जातं. त्यामुळे हा विधी एका अर्थाने कुटुंबाचं किंवा वंशाचं कर्मशुद्धीकरण, कार्मिक क्लेन्झिंग करण्याचा प्रयत्न आहे असंही आपण म्हणू शकतो.
कर्मशुद्धीकरण, इंटरेस्टिंग.
हो, लोकांचा विश्वास असतो की योग्य धार्मिक संस्कार केले की त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि त्यांना सकारात्मक परिणाम मिळतील.
पलीकडे जाऊन काही खोलवरचा आध्यात्मिक किंवा तात्विक अर्थही सांगितला जातो का? काही फिलॉसॉफी आहे का यामागे?
हो, नक्कीच आहे.
प्रत्येक पारंपरिक धार्मिक विधीमागे एक तात्विक विचार दडलेला असतोच. तो समजून घेतला की त्या विधीचं महत्त्व अधिक स्पष्ट होतं.
आपल्याकडच्या माहितीत काय म्हटलंय याबद्दल?
नारायण बळीचा तात्विक अर्थ असा सांगितला जातो की अकाली मृत्यूमुळे किंवा इतर कारणांमुळे अशांत असलेल्या आत्म्याला योग्य संस्कार देऊन त्याच्या अतृप्त इच्छांची पूर्ती करून त्याला शांत करणं, त्याला मुक्तीच्या मार्गावर पुढे नेणं, हे त्याचा आध्यात्मिक सार आहे. म्हणजे हे केवळ एक क्रियाकांड नाहीये, तर एका अशांत जीवाला शांती देण्याची, त्याला दुःखमुक्त करण्याची करुणापूर्ण प्रक्रिया आहे.
आणि नागबळीचा तात्विक अर्थ काय?
नागबळी म्हणजे आपल्याकडून न कळतपणे किंवा अज्ञानातून झालेल्या पापांची, विशेषतः जीवहत्येसारख्या मोठ्या पापांची देवाकडे प्रामाणिकपणे क्षमा मागणे.
म्हणजे एक प्रकारे क्षमायाचना.
अगदी. सापाची हत्या हे केवळ एका जीवाची हत्या नाही, तर निसर्गाच्या साखळीतील एका महत्त्वाच्या घटकाला इजा पोचवणं आहे. त्यामुळे त्याची क्षमा मागणं महत्त्वाचं मानलं जातं.
म्हणजे या दोन्ही विधींमधून एक व्यापक संदेश मिळतो, तो म्हणजे शुद्धीकरणाचा आणि आपल्या जबाबदारीचा.
अगदी बरोबर. मन, शरीर आणि आपला वंश यांचं शुद्धीकरण होऊन एक प्रकारचं संतुलन साधण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्या चुकांची कबुली देणं, त्यासाठी मनापासून क्षमा मागणं आणि आपल्या जबाबदाऱ्या, जसं की आपल्या पूर्वजांप्रती असलेल्या जबाबदाऱ्या, त्या पूर्ण करणं हा या विधीमागचा गाभा आहे. यात केवळ स्वतःचा किंवा आपल्या कुटुंबाचाच विचार नाहीये, तर आपल्याशी जोडलेल्या मागच्या पिढ्यांचा आणि कळत नकळत आपल्या हातून घडलेल्या कर्मांचाही विचार आहे. हे नातं केवळ रक्ताचं नाही, तर कर्माचंही आहे, हे यातून अधोरेखित होतं.
खरंच या विधींमागे खूप खोल अर्थ आणि श्रद्धा जोडलेली आहे. तर आजचा आपल्या या चर्चेचा थोडक्यात आढावा घ्यायचा झाल्यास, नारायण नागबळी हा एक महत्त्वाचा आणि श्रद्धेवर आधारलेला धार्मिक विधी आहे.
हो, जो मुख्यत्वे तीन प्रमुख दोषांच्या निवारणासाठी पितृदोष, अपमृत्युदोष आणि सर्पदोष केला जातो. पण त्याचबरोबर जसं आपण बोललो, संतती प्राप्ती, आरोग्य आणि समृद्धीसाठीही अनेक जण हा विधी करतात.
आणि हा विधी करण्यासाठी त्र्यंबकेश्वर हे प्रमुख आणि पवित्र स्थान मानलं जातं. यात नारायणबळी आणि नागबळी असे दोन मुख्य भाग आहेत आणि दोन्हीमध्ये प्रतिकात्मक पुतळे बनवून त्यावर विधी केले जातात.
बरोबर. हा विधी साधारणपणे 3 दिवसांचा असतो आणि तो जाणकार, अनुभवी वेदपाठी ब्राह्मणांकडूनच करून घेतला जातो. या संपूर्ण प्रक्रियेतून पितरांना शांती, अतृप्त आत्म्यांना मुक्ती आणि कुटुंबातील अडचणी दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होते, अशी दृढ श्रद्धा यामागे आहे. यातला कळीचा मुद्दा म्हणजे श्रद्धा, पूर्वजांप्रती आदर आणि कर्माच्या सिद्धांतावरचा गाढ विश्वास.
तर आजच्या या चर्चेतून नारायण नागबळी या विधीबद्दलची एक सविस्तर आणि मला वाटतं बरीच बहुआयामी माहिती आपल्याला मिळाली. त्याची संकल्पना काय आहे, तो का करतात, कसा करतात, कुठे करतात आणि त्याचं धार्मिक, सामाजिक आणि तात्विक महत्त्व काय मानलं जातं.
हा खरोखरच एक गहन आणि श्रद्धेशी जोडलेला विषय आहे.
निश्चितच. आणि जरी आपण बरीच माहिती घेतली असली तरी हा विषय इथेच संपत नाहीये खरं तर. आपण ज्या माहितीवर आत्ता चर्चा केली तिच्या शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे, जो खरंच विचार करायला लावणार आहे.
कोणता प्रश्न?
प्रश्न असा आहे की हा विधी कोणी करायला हवा, कोणत्या परिस्थितीत तो करणे आवश्यक आहे? हा विचार पुढे नेण्यासारखा आहे, कारण आपण पाहिलं हा एक मोठा आणि खर्चिक विधी आहे, वेळखाऊ आहे.
हो, बरोबर.
सल्ले मिळतात किंवा कोणत्या आंतरिक श्रद्धा त्यांना हा विधी करण्याचा निर्णय घ्यायला प्रवृत्त करत असतील.
हम्म.
आणि आजच्या या आधुनिक काळातही या परंपरा इतक्या घट्टपणे कशा टिकून आहेत यावर विचार करणं खूप रंजक ठरू शकतं.